एमएएस फायनान्स बँकेच्या मनमानी व हुकुमशाही कारभारामुळे करंजा येथील प्रथमेश देसाईने केली आत्महत्या. उरण तालुक्यात करंजा येथे बँकच्या मनमानी व हुकुमशाही कारभारामुळे एका निष्पाप मुलाला आत्महत्या करावी लागली आहे. सदर घटना ही समस्त कर्जदार गरिबांसाठी जीवघेणी घटना ठरली. एमएएस फायनान्स बँकेने वारंवार त्रास व मानसिक छळ केल्याने करंजा येथील प्रथमेश देसाई या मुलाने आत्महत्या केली. कोणतीही चूक नसताना एका निष्पाप मुलाला आत्महत्या करावी लागली. त्यामुळे आत्महत्या केलेल्या मुलाच्या आई वडिलांना जबर धक्का बसलाय. मुलगा अचानक गेल्याने आई वडील व त्यांच्या कुटुंबियांवर दुःखाचे डोंगर कोसळले. या घटनेने सर्वत्र हळहळ व्यक्त होते. मात्र अन्यायकारक पद्धतीने देसाई याचा मृत्यू झाल्याने पोलिसांनी या घटनेची सखोल चौकशी करून गुन्हेगारांना आणि एमएएस फायनान्स कंपनी संचालकांना तात्काळ अटक करावी अशी मागणी प्रथमेश देसाई यांच्या आई वडिलांसह जनतेतून केली जाते. 9 डिसेंबर 2022 रोजी ऋषाली विलास देसाई यांचे नावे मोटारसायकल 15,000 रुपये मात्र डाऊन पेमेंट देऊन कर्जाने घेण्यात आली. दरमहा हप्ता 3788 होता. आतापर्यंत 16 हप्ते नियमितपणे भरले. गाडीची किंमत 1,08,000 होती. आतापर्यंत 75,608 भरले होते. अंदाजे 32,086 रक्कम बाकी होती. केवळ 32,000 रुपयांच्या वसुलीसाठी कंपनीचे एजंट अशोक सावंत, दिलीप सिंग यांचे धमकीचे फोन प्रथमेश विलास देसाई याला यायचे. प्रथमेश एनपीटी पोर्ट येथे कामाला होता. त्याला मासिक पगार महिन्याला 13,000 रुपये. त्यातून तोच दरमहा कंपनीचे कर्ज हप्ता जेपी गुगल पे करायचा. नियमितपणे हप्ते भरायचा. तरी मात्र एमएएस फायनान्स बँकेने अन्यायकारक पद्धतीने प्रथमेश देसाई याचा छळ केला व त्याला वेळोवेळी मानसिक त्रास दिला. त्यामुळे त्यांनी आत्महत्याचे शेवटचे पाऊल उचलले. याला सर्वस्वीपणे एमएएस फायनान्स बँकेचे संचालक व कर्मचारी जबाबदार आहेत. त्यांना अटक करून गुन्हा नोंदवून त्यांच्यावर कठोरात कठोर कारवाई करावी अशी मागणी प्रथमेश देसाई, त्यांचे आई ऋषाली देसाई, वडील विलास देसाई यांनी केली. गाडी आईच्या नावे होती. आई उरण मोरा रोडवरील नगराज इंटरनॅशनल स्कूल बोरी रोड येथे शिपाई म्हणून काम करीत आहे. तर वडील विलास देसाई हे दैनिक वृत्तपत्र विकायचे काम उरणमध्ये करतात. मोठे भाऊ हर्षल विलास वय वर्ष 28 गणपती बनविण्याच्या कारखान्यात कामगार आहेत. एका सर्वसामान्य कष्टकरी परिवाराच्या मुलास रात्री बेरात्री सारख्या धमक्यांमुळे बेजार करण्यात आले व राहत्या घरांच्या बाजूजवळील विहिरीवर सर्व समक्ष त्या गाडीबाबत अपमानित केले. त्यावेळी गावातील महिला व नागरिक उपस्थित होते. त्याची गाडी दारातून धमकीने व जबरदस्तीने बुधवारी दिनांक 4/12/2024 रोजी सायंकाळी 4 वाजता खेचून नेले. तेव्हा त्याच्या मनावर आघात झाला व त्यांनी 5:30 ते 6 वाजण्याच्या दरम्यान गळफास लावून आत्महत्या केली. ही दुर्दैवी घटना आहे. ज्यावेळी ही घटना घडली तेव्हा प्रथमेश जवळ कोणीही नातेवाईक नव्हते, तो एकटाच घरी होता. मात्र फायनान्स बँकेच्या मनमानी कारभार व त्रास देण्यासंदर्भातील सर्व व्हॉट्सअप मेसेज आपल्याकडे उपलब्ध आहेत. पोलिसांनी ते ताब्यात घेऊन तात्काळ गुन्हा नोंदवावा अशी मागणी वडील यांनी प्रशासनाकडे केली आहे. दिनांक 4 डिसेंबर 2024 रोजी समस्त उरणकरांचे हृदय पिळवटून टाकणारी ही घटना घडली. दिनांक 5 डिसेंबर रोजी नव्या सरकारचा शपथविधी पार पडला. माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, माननीय एकनाथ शिंदे, माननीय अजितदादा पवार यांनी नवी मुंबई पोलीस, उरण पोलीस यांना आरोपींना ताब्यात घेऊन कठोरात कठोर कारवाई करण्याचे आदेश द्यावेत अशी मागणी वृषाली विलास देसाई, विलास कृष्णाजी देसाई यांनी केली आहे. महाराष्ट्र वेदभूमीसाठी विठ्ठल ममताबादे, उरण.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आपल्या महाराष्ट्र वेदभूमी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.